सर्वांना जय जवान जय किसान. तर आपण प्रत्येक वेळी पाऊस झाला, दुष्काळ पडला की असं जमतो, असं जातो आणि गेल्यानंतर मदत मागतो किंवा अनुदान मागतो. मदत आणि अनुदान हे ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला आम्हाला पटतात का, हे थोडं मी बोलतो, त्याच्यानंतर तुम्ही सांगा. तर जो आपला हक्क आहे, आपला हक्क काही जुन्या सरकारने काढून आपल्याला मदत अनुदान मागण्यासाठी भाग पाडलं आणि त्याच्यानंतर आपण ह्या दुष्टचक्रात पडलो, काही झालं तर दे मदत, काही झालं तर दे मदत, म्हणजे आपल्या हातामध्ये सरकारने कटोरा दिला आणि आपण त्याच्यामध्ये भरडत चाललेलो आहोत. थोडं उदाहरण सांगतो, जो घेणारा आणि जो विकणारा आहे असा आपला धोरणं ठरवणारा कोण जो असतो तो मंत्री असतो किंवा आपण आमदार खासदार जो निवडून दिलेला तो असतो. आता कांदा महाग झालेला आहे, कांदा आहे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस रुपये किलो काहीतरी आहे सध्या कांदा. तर कांदा ज्या आमदारांनी, ज्या मला वाटतं खासदार आहेत, नाव विसरलो माझ्या मते मी आता, हा लंके साहेब, बरोबर आहे, लंके साहेबांनी कांदा प्रश्न खूप चांगल्या प्रकारे मांडला होता, चांगला भाव मागितला होता. आता गेले एक दहा पंधरा दिवसा अगोदर तुम्ही जो व्हिडिओ बघितला असेल का नाही मला माहित नाही, पण त्याच्यामध्ये लंके साहेबांनी गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घातल्या आणि माळा घात घालून त्या लोकसभेच्या समोर महागाई कम करो, महागाई कम करो असं म्हणले आणि आपण तुमच्या माझ्यासारख्याने ज्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे त्यांनी टाळ्या वाजवल्या. म्हणजे आपण इतके बुद्धीनं भ्रष्ट झालो सध्या की नक्की मागायचं कोणाला हेच आपल्याला समजत नाही. आपला हक्क काय, आपला हक्क काय, तर आपण कृषीप्रधान देश आहोत. मग एकतर त्या पुस्तकामधून कृषीप्रधान हे वाक्य काढून टाका किंवा हे जे आमदार खासदार आहेत त्यांना निवडून देणं आपण बंद करायला पाहिजे. त्याचं उदाहरण फक्त एकाच सांगितलं मी, असे हजारो पडलेले दिसतील. त्यात देवेंद्र फडणवीस आले, त्याच्यामध्ये शरद पवार आले, त्याच्यामध्ये म्हणजे नाव कोणाचं सांगायचं हा प्रश्न माझ्यासमोर येईल. प्रत्येकाचे व्हिडिओ मी सोशल मीडियात काम करतो, एक काही मिनिटामध्ये मी तुमच्या तोंडावर भेटू शकतो जे कोणी मला प्रश्न विचारतील त्यांना. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपला हक्क आपण सोडून चाललेलो आहे, विसरत चाललेलो आहे. तर आता आपला हक्क आपण समजून घ्यायला पाहिजे. जर कांदा खाल्ल्याने कोण, मी समजा मारवाडी लोक, जाऊ दे उदाहरण सांगू ना आपण, मारवाडी लोक कांदा खात नाहीत बरेचसे लोक, किंवा लसण खात नाहीत बरेचसे लोक. आतापर्यंत लसूण आणि कांदा खाऊन न खाल्ल्यामुळं कोण मेला? कोणीच नाही मेला. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या खाल्ल्यानं आपला माणूस सफरचंद आहे, सफरचंद दुखायला लागल्यानंतर आपल्या हातात सफरचंद पिशवी दिसल, यारवी दिसणार नाही. तर सफरचंदाची पिशवी दिसली नाही आणि त्यानं काही कोणा मुलांनी किंवा मी सफरचंद खाल्ला नाही म्हणून काही मी मेलो पटकन, असं कधी होत नाही. याचा अर्थ आपण आपला हक्क समजायला पाहिजे काय. अजून एक उदाहरण देतो सोपं. आपण विमा भरतो, विमा, तर विमा हा शेतकऱ्यासाठी आहे की ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी आहे की आमदार खासदारसाठी? याचं उत्तर तुम्हीच मला द्यायचं. एका पावतीवरती तुमच्या घरातल्या कोणाच्या हातात खिशामध्ये पावती आहे का सध्या? कोणी आणलेली आहे का? मी आणायची राहिलो पण विसरलो. तुमच्याकडे त्या पावतीवरती तुम्ही एक रुपया भरलेला आहे. शासनाने त्याच कामासाठी कमीत कमी पन्नास हजार साठ हजार भरलेले, बरोबर आहे का? आहेत का? देख, प्रत्येकाच्या खिशामध्ये पावती, प्रत्येकाच्या एकोणतीस हजार नऊशे रुपये. आपण किती भरले? नऊ रुपये, दोन रुपये, एक रुपये. म्हणजे आपण एकोणतीस हजार नऊशे रुपये शासन कोणत्या ना कोणत्या कारणाने काहीतरी टक्केवारीमध्ये या इन्शुरन्स कंपनीला देणार आहे आणि तुमच्या हातात काय पडणार आहे? बाबूजीचा टुल्लू, असंच म्हणता येईल ना. त्याचं कारण काय माहिती आहे का? आपण आपला अधिकारच विसरत चाललेलो आहे. हे जे आहे ना, हे सगळं आमदार खासदाराला यांना लढवण्यासाठी जो काही फंड असतो हा फंड याच्यामधून उभा केला जातो. हा माझा सरळ सरळ आरोप आहे. कारण काय, तुम्हाला शासन म्हणतंय विमा भरा, आपण विमा भरतो, त्यांच्या सगळे कागदपत्र आहेत, किती जमीन आहे, काय पीक आहे, सरळ सरळ शेतकऱ्याला वर्ग करा ना ती राहिलेली रक्कम. तुम्ही एकोणतीस हजार भरताय का नाही? एकोणतीस हजारापैकी नऊ हजार परत काढून टाका, नऊ हजार तुमचा फायदा होईल, वीस हजार भरा, अरे दहा हजार रुपये द्या पिकाला एकरी, बरोबर आहे का नाही? असं करणार कधीच नाही. कारण तुमचा हात जो फोटोमध्ये तुम्ही एका म्हातारा पाहिलेला असेल तो असा पाहतो आणि वरती पाहतोय आकाशामध्ये आणि त्याच्या हातामध्ये असं राहतं. म्हणजे तुम्ही आम्ही सगळे भिकारी बनवून ठेवलेले या या राजकारणी लोकांनी. आणि राजकारणी म्हणतोय मी, राजकारणी, आणि राजकारणाशिवाय हे काम कोणीच करू शकत नाही. बरं, दुसरी गोष्ट, तुमच्या माझ्यातलेच नेते राजकारणी म्हणून गेलेले आहेत, कुठल्याही पक्षाचे असो. आणि हे सगळे पक्ष, मी माझा चेहरा जर तुम्ही ओळखत असाल तर मी कुठल्याही पक्षाला आतापर्यंत कधी साथ दिलेली नाही किंवा मी पुढे होऊन ह्या पक्षाला मतदान करा असं कधी म्हणलेलं नाही. मतदान हा प्रत्येकाचा अधिकार असतो, तो मला पटला मी त्याला मतदान करील, मान्य आहे. पण आपण आपला ही वेळ आलेली आहे शेतकऱ्याच्या पुत्रांना की आता ही जी घटना आहे या घटनेमधून की आता आपण पाहिलं पाहिजे की आपण मतदान कोणाला करतोय, कोणी माझ्या दरवाज्यात आलो तर त्याला म्हणलं पाहिजे. एक आमदार खासदाराची जी निवडणूक असेल ती किती किती कोटीमध्ये होईल? बापू किती कोटीमध्ये होत असेल? बाप्पाला चांगलं माहिती आहे, चार कोटी, पाच कोटी, दहा कोटी, पंधरा वीस कोटी, पन्नास कोटी म्हणतात आता भाऊ. बरं, ही जी पद्धत आहे या पद्धतीनं त्या विमा कंपनीने त्या आमदार खासदाराला किती पैसे द्यावं, हाय काही ताळमेळ? आता तुम्हाला अजून आकडा सांगतो खोतकर साहेबाचा. खोतकर साहेबाच्या मंडळामध्ये, मुंडे साहेबाच्या मंडळामध्ये अतिवृष्टी होणार, गारपीट होणार, पाऊस होणार, सगळ्या गोष्टी होणार. आणि ज्यांचं त्या पक्षामध्ये नाहीये, कुणी मंत्री नाहीये किंवा मग त्यांचा दबदबा नाहीये, अशा लोकांना, शेतकऱ्यांना त्यांच्या वावरात काही पडलं तरी कोणी म्हणतं की पडलंच नाही. म्हणजे शोकांतिका आहे का नाही? कधी तुम्ही याचा विचार केला का? बीड भागामध्ये सगळ्यात जास्त विमा का भेटतो, तुम्हाला का नाही भेटत?
कारण की तो खमके आहे, तो मागून आणतो, आपण कुठेतरी कमी पडतो. असं बी नाही व्हायला पाहिजे. म्हणजे आपण देणारे आहोत, शेतकरी हा देणार आहे, आपण कर भरतो, कर बरोबर आहे. सगळ्यात जास्त कर जर तुम्हाला विचारलं की तुम्ही, आपण नेहमी म्हणतो एखाद्या शहरी भागातल्या लोकांनी तुम्हाला विचारलं की बाबा कधीही तू उभा रोडवर बसतो आणि म्हणतो मला मदत करा, मला पाऊस पडला, मला गारपीट पडली, म्हणजे आपण अक्षरशः भिकाऱ्याच्या याचनेमध्ये तिथं जातो सरकारच्या ह्याच्यात. सरळ सरळ तुम्हाला वाईट वाटो मला वाईट वाटो, पण ते खरं आहे तेव्हा असं असं झालं आणि तुम्ही मायबाप सरकार आमचं ऐका. मग मायबाप सरकार आमचं ऐका म्हणण्यापेक्षा अरे आम्हीच तुम्हाला देतोय. कसं देतोय? आज सगळ्यात जास्त खप कशाचा आहे? कृषी उत्पादनाचा. सगळ्यात जास्त कारखाने कोणाच्या जीवावर चालतात? कच्चा माल कोणाचा आहे? शेतकऱ्यांचा. कच्चा माल जर वाढला तर त्याची उत्पादत असलेली जी रक्कम आहे ती वाढती. जर ह्या कातड्याला, हे कातडं नाही आता पण कातडं धरू, तर ते वाजवायचं कातड जर असेल आणि ते शेतकऱ्याच्या तिथून पिकणार असेल तर त्याचा फायदा शेतकऱ्याला होतो का नाही होत? कंपन्याला होतो. तर का कच्चा माल जो आहे त्या कच्च्या मालाला कमी भाव दिला जातो. त्याचं कारण काय की समोरचे असलेले कारखानदार असतील किंवा मग ते त्या त्यांना देणारा हा सगळा जो विषय हा सगळा राजकारण्यांचा आहे. हा चंदा देणारा विषय असेल, हा तो चंदा त्या तिथं जमा व्हावा, त्यांना व्यवस्थित पैसे मिळावे आणि तुम्ही आम्ही आहेच मतदान करायला, जय म्हणलं की आपण जय म्हणायला तयार. सगळ्या पक्षाला लागू शकतं, हे मला फरक पडणार नाही. पण हे आपणही आता जाणून घेतलं पाहिजे की आपण देणारे आहोत. आपण जर विचार केला तर विदेशामध्ये जर समजा कोथिंबीरची जुडी किंवा अद्रकीची जुडी, अद्रकीचा भाव किलोला दीड हजार, दोन हजार, पाच हजार जर असेल तर त्यावेळेस तुम्ही निर्यात बंदी करणार, तुम्ही निर्यात करू देणार नाही आणि भाव वाढला आपल्या इथं तर आयात करणार. म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्ही शेतकऱ्यालाच मारणार. मग हे कुठपर्यंत चालायचं, कुठपर्यंत सहन करायचं, हे आपण आपल्याच मनाला विचारलं पाहिजे. आता मी आपण आहोत जवळजवळ भरपूर लोक इथं आहोत, भरपूर गावागावातले आहोत. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातूनही बऱ्याच लाखो लोकांपर्यंत हा विषय पोहोचवतोय की आपण आपली जी खरी काही ताकद ही ओळखली पाहिजे. आपली ताकद मतदानातून दाखवली गेली पाहिजे, नाहीतर आपण नुसते भिकारी होऊन आणि त्या पिक्चर त्या फोटोमधल्यासारखं वरती हात करूनच मरणार आहे आणि आपल्या पुढच्या पिढी मरणार आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कृषी प्रधान देश या नावाला सहज सोपं आणि दिसल असं राजकारण्याने वागलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आता भविष्यामध्ये आपल्याला याची जी गरज आहे दरवेळेस मागणी करण्याची, ही अशी येऊ देऊ नये. आता दोन तीन दिवसापूर्वी जर तुम्ही सरकीचे फोटो पाहिले असतील किंवा मग वेगवेगळ्या लोकांचे फोटो पाहिले असतील तर जवळजवळ पाच पाच सहा सहा फूट वाढलेल्या पन्नास पन्नास कैऱ्या असलेल्या सारख्या तुम्हाला दिसत असतील. एका दिवसाच्या एका रात्रीच्या पावसामध्ये पासष्ट मिमीपेक्षा जास्त झालं की अतिवृष्टी असती आणि आता जवळजवळ आपल्याकडे एकशे सात मिलीमीटर पाऊस पडला, म्हणजे दुप्पट तिप्पट पडला. ज्या टाक्या आपण तुमच्यासारख्या माझ्यासारख्या लोकांनी फवारण्यासाठी ठेवल्या होत्या त्या अर्धाल्या अर्धाल्या भरल्या, भरल्या का नाही?
मग याचा अर्थ किती इतका मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला, कोणाचे वा रान उखडून गेले, कोणाचे पिकं वाहून गेले, तरीही राजकारणी महागाई वाढू देत नाही म्हणून बाहेरून आयात करायचा प्रश्न करतात. आयात कोण करतंय तर सध्या भाजप करतंय, आणि निर्बंध कोण लावले तर काँग्रेसने लावले. चट्टेबट्टे एकच सारखेच आहे, वरती उच वरती कॉईन फेकला दोन्ही पडलं तर चितपट त्यांचीच आहे. तर ही कुठंतरी थांबली पाहिजे असं माझं मत. आणि दुसरी गोष्ट, आता मी जी पावती दाखवली, भाऊकडे जी पावती आहे, ही अशी डायरेक्ट पावती जर शेतकऱ्याच्या खिशामध्ये देता आली तर तुम्हाला गरज नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही जर म्हणता की शेतकऱ्याचं उत्पन्न जे आहे, उत्पन्न हे उत्पन्न कर याच्यामध्ये आलं पाहिजे. बरेचसे शहरी लोक म्हणतात की शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे ते सुद्धा करामध्ये आलं पाहिजे, शंभर टक्के आलं पाहिजे. मी म्हणतो एकशे एक टक्का आलं पाहिजे. कारण की कमीत कमी जे विद्यापीठ, मी ज्या विद्यापीठात गेलो, मी मी त्या ठिकाणी चर्चा केली होती, तर साहेबाला म्हणलो तर साहेब एक काम करा, तुम्ही पंचवीस रुपये बाईची मजुरी आणि सदोतीस रुपये माणसाचा जो पगार आहे अशा गावात मला दाखवा, मी तिथं जमीन घ्यायला तयार आहे. नाही राहू तर तिथं मला सांगा की ह्या अशा अशा गावामध्ये तुम्हाला पंचवीस रुपये मजुरी भेटते आणि सदोतीस रुपये माणसाचा भाव आहे, आणि त्या गावात म्हणलं मी माझी पूर्ण जमीन विकतो आणि त्या त्या ठिकाणी जमीन घेतो. तर ज्या वेळेस मग सगळेजण थांबले तेव्हा उपसचिव माझ्याकडे आले आणि म्हणले, बाबा तू जे प्रश्न उपस्थित केला तर बरोबर आहे, पण आम्हाला एका म्हणजे तुम्हाला साहेब किती वर्षाचे किती रुपये या चार विद्यापीठामध्ये मिळून मिळतात, तर त्यांचं असं म्हणणं होतं की कोट्यावधी रुपये आम्हाला याच आढाव्यासाठी मिळतात की आजचा ह्या वर्षीचा उत्पादन झालेला खर्च किती आणि याला शेतकऱ्याला किती भाव द्यायचा आहे. पण त्याच्यासाठी फक्त कागदोपत्री घोडे नाचवले जातात, कमीत कमी भाव ठरवला जातो आणि त्याच्यानंतर आपला मालाचा भाव काढला जातो. आता तुम्हाला ऐकलं असेल तर ऐकलं, मला माहीत नाही, मी जरा जास्तच बोलतोय, आता बराच वेळ झाला. गव्हाचा भिजवण्याचा खर्च पाच रुपये दाखवलेला आहे. किती रुपये? पाच रुपये गव्हाचा नाही, तांदळाचा तांदळाचा भिजवायचा खर्च पाच रुपये दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये माणूस आला, त्याच्यामध्ये लाईट बिल आलं, त्याच्यामध्ये पाणी आलं आणि वीस रुपये पंचवीस रुपये बाटली घेऊन पिणारे आपण आलो. म्हणजे विद्यापीठाने वरच्या रेट्यामुळं तुमचा उत्पादित असलेला जो माल आहे त्याच्यावरचा जो भाव ठरवला जातो त्याच्यावर नंतर तुमच्या मालाला भाव मिळतो, तर तो कसा काढलेला आहे तुम्हाला सांगितलं मी. पंचवीस रुपये बाईची मजुरी, सदोतीस रुपये माणसाची मजुरी, आणि असंच हे आतापर्यंत चालत आलेलं आहे. असं हे कुठंतरी शासनाने आपल्याला तुम्हाला असं वाटलं पाहिजे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आपण घडोघडी युवा संघर्ष समितीच्या वतीने जाग्या जागेवर प्रश्न उपस्थित करत आलेलो आहे. आणि माझ्या मते तरी आता भाऊ म्हणले की सगळ्याला बसायला सांगा, मी तर म्हणतो आता सगळ्याला उठायची वेळ आलेली आहे. कारण की आता ही परिस्थिती राहिलीच नाही की आपण कोणतरी एखादा नेता बोलतोय ना आपण ऐकतोय ग गप गुमान. आपणही प्रश्न उपस्थित केले पाहिजे की बाबा आम्ही तुम्हाला मतदान केलं, आम्ही शेतकरी आहोत, तुम्ही शेतकरी आहात. आणि मग मला एक सांगा की तुम्ही शेतकरी आहात आणि जर समजा तूर डाळ महाग झाली किंवा मग तुमचं चणा डाळ महाग झाली किंवा मग तुमचं कांदा महाग झाला, तुमचा लसूण महाग झाला, तर तुम्ही बोंबा मारताच कशाला?
जर एका त्या एका पिकाने तुमचं जर समजा जीवनामधले तुम्ही मरून जाणार असाल तर मग ठीक आहे, आम्ही करायला तयार आहे. पण जवाहरलाल नेहरू साहेबांनी जो काही अध्यादेश काढला त्याच्यानंतर सगळे पिकं जे ते तुमच्या जीवनावश्यक कायद्यामध्ये टाकून दिले. त्यानंतर जी शेतकऱ्याची वाट लागली ती आतापर्यंत लागलेली आहे. एक तर आम्ही कर भरायला तयार आहे, ती बंदी उठून टाका, आम्हाला हे काहीच नाही पाहिजे, आम्हाला काहीच नाही पाहिजे, जे विदेशामध्ये पिकतं ते आम्ही पिकू, आमच्यात ते दम आहे. पण आता दोन्हीकून मारायचं काम शासनाने चालवलेलं आहे, हे कुठं तर थांबलं पाहिजे. कानठाळी मोर्चासाठी आपण सगळे इथं आलात, फार बरं वाटलं. आणि खरंच आपण हे दाखवायला पाहिजे की आम्ही अजून जिवंत आहोत, आम्ही लढणारे आहोत. तर एकदा घोषणा देऊ, जय जवान, जय जवान, धन्यवाद. राम राम. जय जवान, जय जवान, जय किसान, जय किसान, जय किसान.